नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, येत्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाला समर्थन करणारे पन्नास टक्के आमदार विधानसभेत पाठवणार अशी घोषणा मनोज जरांगे यांनी केली. यांच्या घोषणेचं स्वागत ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. ओबीसी आरक्षणावर कोणताही प्रश्न न उचलणाऱ्या ओबीसी आमदारांना जर जरांगे पाडणार असतील तर त्यांना आपल्या शुभेच्छा असल्याचेही ते म्हणाले. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके म्हणाले की, येत्या निवडणुकीत जर मराठा समाजाचे पन्नास टक्के आमदार मनोज जरांगे पाडणार असतील तर त्यांचं स्वागत आहे. पण त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने मराठा समाजाचे आमदार विधानसभेत आहेत. ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने या महाराष्ट्रातील कुठलाही आमदार लेखी पत्र द्यायला तयार नाही किंवा ओबीसीच्या सामाजिक न्यायालयाच्या रिझर्वेशन संदर्भात बोलायला तयार नाही. जर या सगळ्या लोकांना जर जरांगे पराभूत करणार असतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, असं लक्ष्मण हाके म्हणाले. ओबीसी आरक्षणाच्या मागणीच्या पाठिंब्याबाबत जर लोकप्रतिनिधींनी निर्णय घेतला नाही तर ओबीसी समाज पण लोकप्रतिनिधीच्या बाबत निर्णय घेतील अशी भूमिका मराठवाड्यातील बैठक घेण्यात आल्याचं लक्ष्मण हाके म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.